नमस्कार.
नमस्कार सर.
मी गणेश राजगुरू, राहणार साखरखेर्डा. आपण चव्हाण सरांच्या शेतावरती आलेलो आहे. तर त्यांना आपण आपलं नेटसर्फचं पेटवेट नावाचं प्रोडक्ट आपण त्यांना दिलं होतं. प्रोडक्ट दिलेलं आहे. त्यांच्याकडं दोन म्हशी आहे. दोन म्हशीतून आपण एका म्हशीला त्यांना प्रोडक्ट दिलं होतं पेटवेट. त्या प्रोडक्टचा त्यांना काय काय फायदा मिळाला त्यांच्या तोंडून आपण ऐकू. सर, तुमचा परिचय?
माझं नाव ज्ञानदेव रामधन चव्हाण, मुक्काम पोस्ट बीबी, तालुका लोणार.
बरं, हे जे आमचं प्रोडक्ट तुम्ही घेतलं होतं पेटवेट, म्हशीसाठी दिलं होतं, तर तुम्हाला काय फरक पडला?
मी म्हणजे पहिल्यांदा पावशेरच ट्रीटमेंट घेतली होती, हे घेतलं होतं. त्याच्यानंतर आमचं म्हशी दूध कमी झालं होतं. तर हे घेतल्या तेव्हापासून कमसे कम 2 लिटरचा फायदा झाला मला.
अरे बापरे, 2 लिटरनं तुमचं दूध वाढलं.
2 लिटर.
पहिलं किती दूध देत होती?
पहिले म्हणजे 6 लिटर देत होती, आता 8, 8.5 लिटर दूध देते आतापर्यंत.
अरे बापरे, म्हणजे जवळपास 2 ते 2.5 लिटरनं तुमचं दूध वाढलं.
वाढलं.
बरं, तुम्ही हे जे दूध देत होते हे फॅटच्या हिशोबानं दूध देत होते का असं कोरं दूध देत होते?
फॅटच्या हिशोबाने.
फॅट. बरं, फॅटमध्ये काय फरक पडला तुम्हाला?
फॅटमध्ये पण फरक पडायचा.
बरं, आणि याच्यापासून दूध घट झालं का?
घट झालं.
बरं बरं. आता ही जी म्हैस आहे ही म्हैस पण तुमची आहे?
हे मग आमचीच आहे.
बरोबर आहे. बरं, ह्या म्हशीला आपण लावलं नाही, तर आता ह्या म्हशीमध्ये आणि ह्या म्हशीमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो दुधाव्यतिरिक्त?
दुधामध्ये बी फरक पडला, पुन्हा चाऱ्याच्या याच्यामध्ये पण फरक पडला.
चारा पण चांगली खाते.
हो.
आता मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या म्हशीची जे क्वालिटी जर बघितली, वरची क्वालिटी वगैरे तुम्ही याला कातडं वगैरे म्हणू शकता, ते क्वालिटी बघू शकता तुम्ही आपल्या पेटवटमुळं किती चांगली आहे. आणि त्या शेतकऱ्यांची दुसरी म्हैस आहे, त्या दुसऱ्या म्हशीची तुम्ही क्वालिटी पण बघू शकता की हिला आपण वापरलेलं नाही आहे, हिचं पण बघू शकताय.
नाही,
बरं, ही किती दूध देते आता?
ही आता गाभण आहे.
सध्या गाभण आहे, बरोबर आहे. आता ही जणून किती दिवस झाले?
तिला 4, 5, 6 महिने झाले.
5-6 महिने झाले.
हो.
बरं, 6 महिने अगोदर दूध किती देत होती?
लय लय झालं तर 8 लिटर जांदा टायमाला.
जंदाच्या टायमाला 8 लिटर.
हा, आज 8.5 लिटर.
आणि आज किती देते? बरं, 8.5 लिटर देते. म्हणजे तुम्हाला
म्हणजे पहिल्यांदा 6 लिटर देत होते, आता 2-2.5 लिटरचा फायदा झाला.
अरे वा वा वा, चालेल सर, धन्यवाद. बरं, तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला देणार आहे?
आम्ही हीच सल्ला देऊ की प्रोटेशन घ्या आणि चांगलं आहे.
बरं बरं, ठीक आहे सर, धन्यवाद.